दौंड नगर परिषदेची निवडणूक येत्या 14 डिसेंबर रोजी होत असून या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांचे उमेदवार प्रचारात दंग असून आपणच जनतेची खरी सेवा करू शकतो या आविर्भावात आहेत. दुसरीकडे दौंड शहरात विविध नागरी समस्या प्रलंबित असल्याची तक्रार सर्वसामान्य नागरिकातून होत आहे.
दौंड नगरपालिकेची निवडणूक 14 डिसेंबरला पार पडणार असून सर्वच पक्षाचे उमेदवार रिंगणात उभे आहेत. आम्ही कसे इतर पक्षापासून श्रेष्ठ याचा प्रत्येक उमेदवार प्रचार करतात. येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण निवडून येणार तसेच नागरिकांच्या समस्या कोण सोडवणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. गेली कित्येक दिवसापासून कुरकुंभ मोरीच्या तिसऱ्या मोरीचा प्रश्न, दौंडमधील रस्त्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न असे कित्येक प्रश्न जनतेकडे आहेत. असे प्रश्न सुटलेले नसल्यानं दौंड शहरातील नागरिकांमधून नाराजगीचा सूर उमटतोय. आता निवडून येणाऱ्या प्रतिनिधीकडून हे प्रश्न सुटतील का असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलाय.
नगरपालिका निवडणूक 2016 ते 2021 येणे 14 डिसेंबरला असणार असून नगरपालिकेचा अध्यक्ष व सदस्य कुरकुंभ तिसरा मोरीचा याचा प्रश्न सुटणार आहे का अशी आम जनतेला बरेच प्रश्न पडलेले आहेत. तर उभे राहणार आहे काय?
अतिशय अतिशय दयनीय अवस्था दौंड शहराची झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही जर आता आला असाल, दौंड शहरामध्ये प्रवेश केला असेल, खड्ड्याशिवाय इथं काहीच दिसलं नसेल. त्याचप्रमाणे लोकांना पिण्याचं पाणी, गढूळ पाणी, आळ्यायुक्त पाणी लोकांना पिण्याचं प्यावं लागतं. आणि आम्ही नगरपालिकेमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून तक्रारी केल्या की आम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी द्या. एक एक दिवसाआड, 2 दिवसाआड लोकांना पिण्याचं पाणी मिळतंय आणि घर पाणीपट्टी तर आमच्याकडनं पूर्ण घेतली जाते.
नाही, तुम्हाला जो नवीन नवीन उमेदवार आहे त्याच्यापेक्षा तुम्हाला काय अपेक्षा आहे, जो ते काय करणार आहे आता पण?
नवीन उमेदवारांनी त्यांनी प्रामाणिकपणे काम करून जनतेच्या सोयीसाठी आणि आपल्या दौंड शहराचा विकास कसा होईल याकडे लक्ष देऊनच त्यांनी लोकांना मतं मागावी आणि त्यांनी त्यांच्या तेच काम करावं.
उमेदवार संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती.
तुमचे काय प्रश्न आहे का?
आमच्या अपेक्षा आहे की कुरकुंभ मोरी व्हावी, ग्रामीण भागातील लोकांना आल्यानंतर चांगलं हे असावं, ग्राउंड असावं, हे असावं, रस्ता चांगला असावा ना, सगळ्या मार्केटची सुविधा व्यवस्थित असावं.
हा, जो नवीन पिढी.
ते आल्यानंतर इथं जे धूळ हे उडते हे उडू नये, चांगलं एक स्वच्छ शहर, सुंदर शहर असावं, हीच आमची अपेक्षा आहे.
माझा एक प्रश्न आहे की तिसरी जे नगरमोरीचा जे प्रश्न आहे त्याचा खड्डेचा रस्ता आज जर तुम्ही बघितलं असेल,
अगोदर कधी अर्ज दिलेले का?
अर्ज दिलेले आहेत, आम्ही भरपूर आंदोलनं पण केलेले आहेत. तिसरी मोरीचे आंदोलनासाठी सर्वात पहिले मनसेनीच हे केलेला होता आंदोलन. सर्वात पहिले काही काही नाही झालेलं आहे. त्याचं जे निधी आलेला आहे ते निधी पण एकदम गायब झालेला आहे, पूर्ण त्यांनी खाऊन टाकलेला आहे. निधीचा पण काही वापर त्यांनी केलेला नाही आहे. येऊन जाऊन फक्त यायचं, तिकडं भूमिपूजा करायची, नारळ फोडायचा, लोकांना दाखवायचं की आम्ही निधी पाठवलेला आहे, पण त्याचा काही उपयोग होत नाही आहे ह्याच्यामध्ये. मी येणारे नगरपालिकामध्ये जेवढे पण उमेदवार आहे, जे भावी नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, की माझी फक्त एवढीच अपेक्षा आहे की त्यांच्याकडनं की त्यांनी खड्डे, रस्ते, पाणीचं जे आहे त्यांनी फक्त ते बघून घ्यावं आणि जे निधी येतंय त्याचा नीट वापर करावा यांची फक्त.
मधले जे खड्डे आहेत ना, असे खड्डे आहेत ना, तर एखादा मृत्यू पण होऊ शकतो. मी एक रिक्षा चालक आहे, मला जास्त रस्त्याची माहिती आहे.
आणि माझं नाव आशिष उबळे, मी एक रिक्षा चालक आहे आणि ही खड्ड्याची अवस्था तर मला जास्त माहिती आहे, माझ्याशिवाय जास्त कुणी सांगू शकणार नाही, तर मला तर असं वाटतं.
तुम्ही प्रॉपर डाऊन मध्ये?
हा, प्रॉपर मी दौंड मधलाच आहे. आणि असा विषय, मुलगा शाळेतून बाहेर जाताना असा विषय होतो की तो परत येईल का नाही, अशी रस्त्याची परिस्थिती झालेली आहे दौंडची. टू व्हीलरवाले इथनं रोज संध्याकाळी टू व्हीलरवाले 8च्या नंतर इथे पडतात ना, एका मागे एका मागे एक. आम्ही रोज संध्याकाळी इथं असतो, उचलत असतो आम्ही नेहमी.
त्या बाबतीत तुम्ही काही अर्ज वगैरे दिले?
अर्ज वगैरे दिले पण अजूनपर्यंत काही झालेलं नाही ना, अजूनपर्यंत काही झालेलं नाही. तिसऱ्या मुलीचं उद्घाटनचं बोर्ड लागलेलं आहे, तिथं स्तंभ लागलेला आहे, त्याचा काही विषय नाही अजून. त्याला आचारसंहिता आहे, त्याच्यामुळे झाकण्यात आलेलं आहे त्याला. बाकी रस्त्याची काही परिस्थिती आहे तशी, काही सुधारणा झालेली नाही.
प्रतिनिधी नेहा जगताप, NTV news, Daund.